नशिबाचा दरवाजा उघडावा असं प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते. तुमच्यापासून माझ्यापर्यंत असं वाटतं की काहीतरी व्हावं, चमत्कार घडावा आणि माझ्या नशिबाची दारं उघडावीत, असं तुम्हाला देखील वाटत असेल. आज आपण व्हिडिओ घेऊन आलो आहोत कुलूप व किल्लीचा. तुम्ही भरपूर वेळा ऐकला असेल कुलूप व किल्लीचे वेगवेगळे उपाय प्रत्येकजण करताना प्रत्येकजण वेगवेगळे सांगतात. आता कोणी कोणी काय काय सांगितलं ते तर मला माहित नाही, पण मला जे वाटतं कुलूप किल्लीबद्दल ते तुमच्यासोबत आज मी शेअर करणार आहे. म्हणजे कुलूप किल्लीचा उपाय कशा पद्धतीने करायचा, कोणत्या कारणासाठी करायचा ते देखील सांगणार आहे. म्हणजे आपण ज्या सेवा करतो किंवा आपण जे उपाय करतो ते युनिव्हर्सपर्यंत कसे पोहोचवायचे हे देखील आपल्याला माहीत असायला हवं. आणि युनिव्हर्सपर्यंत पोहोचवल्यानंतर ते आपले कार्य, आपले जे आपण कार्य योजलं आहे किंवा ज्या ज्या इच्छा आहेत आपल्या त्या पूर्ण व्हायला नक्कीच 100% मदत होत असते. बघा, ज्यावेळेस आपण कुलूप किल्ली विकत आणतो त्यावेळेस कधीही एक गोष्ट करायची, कधीही स्वतः ते कुलूप उघडून बघायचं नाही. आता हे कोण सांगतं नाही सांगतं ते माहीत नाही मला, पण मी सांगते तुम्हाला, तुम्ही स्वतः कधी उघडायची नाही. ज्या दुकानातून तुम्ही कुलूप किल्ली विकत घेत आहात त्या दुकानदाराला सांगायचं की बाबा ही कुलूप किल्ली तू स्वतःच्या हाताने उघड, स्वतःच्या हाताने पॅक कर आणि मला दे. मग त्याने प्रश्न विचारलाच की बाबा ना चेक करून तुमचं तुम्हीच आम्हाला द्या, म्हणजेच परत आम्हाला काय वाटलं तर परत टेन्शन नाही आहे, म्हणून तू स्वतःच ते सगळं कर, कुलूप उघड, परत कुलूप बंद कर, व्यवस्थित त्याच्यामध्ये ठेव आणि मला दे. अशा पद्धतीने कुलूप कायम विकत घ्यायचं, एवढं लक्षात घ्या. आता पती पत्नीमध्ये सतत वाद होत असतात, म्हणजे बघा कधी कधी मतभेद होतात, म्हणजे पटत नाही, आणि नवरा बायकोची भांडण तर सतत होत असतात ना, छोटे छोटे रखरख, छोटी छोटी भांडणं याच्यातून प्रेम निर्माण होत असतं, हे देखील तितकं शाश्वत सत्य आहे. पण नवरा बायकोमध्ये सतत भांडणं होत असतात किंवा ते वेगळे राहतात किंवा डिवोर्स देण्याच्या मार्गावरती असतात, अशा वेळेस हा कुलूप किल्लीचा एकदा उपाय करून पहा. काय करायचं आहे तुम्हाला, कुलूप हे पितळेचं आणायचं आहे. कोणतं? पितळेचं कुलूप तुम्हाला घेऊन यायचं आहे. पितळेचं कुलूप जसं सांगितलं दुकानदाराकडून उघडून वगैरे घ्यायचं, त्या पद्धतीने कुलूप त्या पद्धतीने विकत घेऊन यायचं. संध्याकाळी झोपताना टाळा त्या कुलपाला असणार आहे, कुलूप बंद असणार आहे. ते तुमच्या जे काही तुमच्या मनात आहे पॉझिटिव्ह की तुमचा नवरा बायकोतलं भांडण असेल वगैरे, वादविटावे वगैरे सगळं काही फक्त एकदा बोलायचं आणि ते कुलूप तुमच्या उशाच्या खाली ठेवायचं आहे. तुम्हाला उशाच्या खाली ठेवायचं आहे. कधी? गुरुवारी. हा उपाय कधी करायचा आहे? गुरुवारी रात्री झोपताना तुम्हाला तुमच्या उशाखाली ठेवायचा आहे आणि झोपायचं आहे पॉझिटिव्हिटीने की माझी बायको माझ्याजवळ परत आली आहे किंवा माझा नवरा माझ्याजवळ परत आलेला आहे. आणि तुम्हाला सकाळी उठून म्हणजे शुक्रवारी सकाळी पहाटे लवकर उठायचं, आंघोळ करायची, पहिला ते कुलूप घ्यायचं आणि कुलपासोबत एक नारळ घ्यायचा आहे आणि आपल्या जवळपासच्या कोणत्याही मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला ते नारळ ठेवून द्यायचं आहे आणि कुलूप तिथेच ठेवून द्यायचं आहे. तिथे जो व्यक्ती येईल तो कुलूप उघडेल. ज्यावेळेस ते कुलूप उघडेल त्यावेळेस समजायचं 41 दिवसाच्या आत तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल किंवा 41 दिवस पूर्ण होण्याच्या अगोदर तुमची बायको तुमच्या घरी आली असेल किंवा तुमच्या दोघातलं भांडण मिटलेलं असेल, तुमच्यात एकोपा झालेला असेल. अशा पद्धतीने हा कुलूप जो कोणी उघडेल त्यावेळेस समजायचं की आपल्या किस्मत का ताला खुल गया. अशा पद्धतीने कुलूप किल्लीचा हा उपाय पहिला उपाय आहे.
नंतर बघा, एखादी व्यक्ती सतत आजारी असते आपल्या घरामध्ये, म्हणजे काही केल्याने तिला काही फरक पडतच नसतो. कितीही देवदेव करा, कितीही डॉक्टर वगैरे करा, काही फरक पडत नसतो. म्हणजे तिच्यात कोणताच आजारपणात कधी कधी आपण भरपूर सेवा करतो, पण कधी कधी उपायांची जोड देत जावा. सेवा तर करतो, सेवा करायचीच आहे, पण सेवेसोबत उपायाची एकदा जोड देऊन बघा. कुलूप आणायचं आहे, यावेळेस कुलूप हे स्टीलचं आणायचं आहे, स्टीलचं कुलूप आणायचं आहे. आणि स्टीलचं कुलूप तुम्हाला रात्री झोपताना अशाच पद्धतीने तुम्हाला स्टीलचं कुलूप आणायचं आहे. आणि ती आजारी व्यक्ती आहे, पर्टिक्युलर व्यक्ती, ज्या व्यक्तीसाठी हे करत आहात त्या व्यक्तीच्या उशाखाली तुम्हाला हा उपाय कधी करायचा आहे, तुम्हाला हा उपाय रविवारी करायचा आहे. रविवारी संध्याकाळी तुम्हाला त्या व्यक्तीच्या, आजारी व्यक्तीच्या उशाखाली तुम्हाला हे कुलूप ठेवून द्यायचं आहे. रविवारी संध्याकाळी तुम्हाला हे करायचं आहे, ठेवायचं आहे. रविवारी संध्याकाळी ठेवून सोमवारी संध्याकाळी तुम्हाला हा उपाय खोलायचा आहे. म्हणजे काय, रविवारी संध्याकाळी तुम्ही त्या उशाखाली ते कुलूप ठेवणार आहात बंद करून, म्हणजे त्या आजारी व्यक्तीला बरं वाटू दे वगैरे म्हणून. आणि सोमवारी संध्याकाळी ती व्यक्ती उठू शकते वगैरे चालतं, तिच्या उशाखाली ती ठेवायचं आहे, तिने तिथे झोपायचं आहे. ती व्यक्ती सोमवारी संध्याकाळी ते कुलूप तुम्हाला काढून घ्यायचं आहे उशाखालून. जाताना एक पाण्याची बाटली किंवा एक लोटा घ्यायचा आहे पाण्याचा आणि तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. सोमवारी संध्याकाळी तुम्हाला जायचं आहे. सायंकाळच्या वेळेस, दिवे लागण्याच्या वेळेस गेला तरी देखील चालेल, किंवा थोडीशी रात्र झाल्यानंतर 7-8 वाजता गेला तरी देखील चालेल. आता कधी कधी मंदिरं लवकर बंद होतात, तर तुम्ही मंदिराच्या बाहेर जरी हे ठेवलं तरी देखील चालेल, किंवा तुम्ही मंदिराच्या आत जाऊन महादेवाच्या पिंडीजवळ ठेवलं तरी देखील चालेल. तर टाळा लावलेला कुलूप बंद असणार आहे, ते तिथेच ठेवायचं आहे. महादेवाच्या पिंडीवरती एक लोटा पाणी घालायचं आहे आणि त्या व्यक्तीला बरं वाटावं अशी प्रार्थना करायची आहे. जो कोणी येईल आणि तो टाळा खोलेल त्यावेळेस समजून जायचं, म्हणजे 41 दिवसाच्या आत ते व्यक्तीला नक्कीच बरं वाटायला सुरुवात होईल. म्हणजे हे छोटे छोटे उपाय आहेत. नंतर बघा, कधी कधी आपल्याला खूप कर्ज असतं किंवा एखादी इच्छा असते, पर्टिक्युलर इच्छा असते तुमची, आणि त्या इच्छेसाठी सांगते हा, त्या इच्छेसाठी तुम्हाला पितळेचं कुलूप घेऊन यायचं आहे. कोणतं? पितळेचं कुलूप. म्हणजे ती कोणतीही इच्छा असो, या व्यतिरिक्त म्हणजे नवरा बायकोमधील वाद असतील किंवा आजारपण असेल, आजारपण सोडून द्यायचं आहे, आजारपणासाठी हा उपाय घ्यायचा नाही. पर्टिक्युलर म्हणजे कर्जमुक्ती असेल किंवा दुसरं कोणत्या तुमच्या इच्छा असतील तर इच्छासाठी तुम्हाला कुलूप किल्ली हे पितळेचं कुलूप आणायचं आहे आणि एक कोरा कागद लागणार आहे. तर आता बघा, संध्याकाळी झोपताना शुक्रवारी हा उपाय करायचा आहे. शुक्रवारी संध्याकाळी झोपताना तुम्हाला ते कुलूप तुमच्या उशाखाली ठेवायचं आहे आणि तो पेपरला बोट टच होणार नाही. म्हणजे आता पेपर आपण फाडून घेणार हाताने. नंतर पेन घ्यायचा नाही इथे, तुम्हाला बोटाने हवेमध्येच पेपरवरती असंच तुम्हाला लिहायचं नाही, म्हणजे पेपरला बोट टच होणार नाही अशा पद्धतीने हवेमध्येच तुम्हाला म्हणजे युनिव्हर्समध्येच तुम्हाला लिहायचं आहे की माझी ही इच्छा पूर्ण झाली आहे, मला संतती झाली आहे किंवा मला कर्जातून मुक्तता मिळणार आहे, मला लवकरच माझी कर्जातून मुक्तता झाली आहे, असे तुम्हाला पेपरवरती हवेतच लिहायचं आहे. नंतर ते पेपराची घडी घालायची आहे व्यवस्थित आणि घडी घातल्यानंतर तुम्हाला तो पेपर तुमच्या उशाखाली आणि ते कुलूप तुमच्या उशाखाली घेऊन तुम्हाला झोपायचं आहे. अशा पद्धतीने शुक्रवारी संध्याकाळी हा उपाय करायचा आणि शनिवारी सकाळी लवकर उठून आंघोळ केल्यानंतर तुम्हाला तुमच्या जवळपासच्या कोणत्याही मंदिरामध्ये म्हणजेच कोणत्याही म्हणजेच मारुतीच्या किंवा शनी महाराजांच्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि ते कुलूप आणि ती चिठ्ठी तिथेच तुम्हाला कुलूपच्या बॉक्समध्येच ती चिठ्ठी ठेवायची आहे आणि तिथे नेऊन ठेवायची आहे. जो कोणी जो चिठ्ठी उघडेल आणि त्यावेळेस ते सगळे आपण लिहिलेले शब्द जे आहेत हवेमध्ये ते युनिव्हर्सपर्यंत पोहोचतील आणि तो कुलपाचा टाळा जो खोलेल असं समजायचं की 41 दिवसाच्या आत आपली ती इच्छा नक्कीच पूर्ण होणार. अतिशय अतिशय प्रभावी असा उपाय आहे, नक्कीच एकदा करून पहा. हे छोटे छोटे उपाय ज्यावेळेस तुम्ही कराल नक्कीच तुमच्या इच्छा पूर्ण झालेल्या असतील. नोकरी संबंधी असेल तर तिथेच कुलूप आणायचं आहे. गुरुवारीच हा उपाय करायचा. संध्याकाळी झोपताना आपल्या उशाखालीच तुम्हाला कुलूप घेऊन झोपायचं आहे. सकाळी उठून शुक्रवारी सकाळी लवकर उठून आपल्या जवळपासच्या कोणत्याही मंदिरामध्ये आपल्याला जाऊन ते ठेवून यायचं आहे कुलूप, आणि ते आपण उघडायचं नाही, दुसऱ्या कोणी तर उघडायचं आहे. झोपताना फक्त आपण ते लॉक करायचं आहे किंवा आपण ते दुकानातून लॉक लावून आणलेलं आहे तशा पद्धतीनेच लॉक तिथे ठेवायचा आहे आणि नेऊन मंदिरामध्ये आपल्या इच्छा बोलून ठेवून द्यायची आहे. अशा पद्धतीने कुलूप किल्लीचे कधी न ऐकलेले उपाय तुम्ही हे नक्कीच एकदा करून पहा. नक्कीच तुम्हाला त्याच्यामध्ये नक्कीच म्हणजे ज्या सेवा करतो आपण त्या सेवेसोबत हे उपायांची एकदा जोड देऊन पहा. नक्कीच तुमच्या आयुष्यातील तुमच्या नशिबाचे दरवाजे नक्कीच नक्कीच उघडतील. कुलूप किल्लीचा हा उपाय एकदा करून पहा, तुमच्या आयुष्याचे दरवाजे उघडलेच म्हणून समजा तुमच्या नशिबाचे दरवाजे नक्कीच उघडतील. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या काही शंका असतील तर आवर्जून कमेंट बॉक्समध्ये विचारायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत झालेली सेवा स्वामींचरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.